नमस्कार. जर तुम्ही या अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर काळजी करू नका. ज्योतिषशास्त्रानुसार या शुभ दिवशी काही वस्तूही ख खरेदी करू शकता. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा अक्षय तृतीया तीस एप्रिलला रोजी साजरी केली जाणार आहे. अक्षय तृतीया हा खरेदीसाठी शुभ मुहूर्त मानला जातो. हा दिवस लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही नवीन कामासाठी अत्यंत लाभदायक मानला जातो. या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी केली जाते. परंतु जर तुम्हाला ते परवडत नसेल तर काळजी करू नका. काही वस्तू अशा आहेत की खरेदी केल्यास घरात सुख समृद्धी लागू शकते. कापूस. जर तुमचे बजेट कमी असेल आणि तुम्हाला महागड्या वस्तू परवडत नसतील तर या त्या दिवशी कापूस खरेदी करणं देखील शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्याने जीवनात शांती मिळते आणि घरात संपत्तीही वाढते. मीठ. या दिवशी सेंधव मीठ खरेदी करणे खूप शुभ मानलं जातं. सुखाचा कारक शुक्र ग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्र हे दोन्ही ग्रह त्यांच्यासाठी संबंधित सेंधव मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते. लक्षात ठेवा, या दिवशी ते खाऊ नका. मातीचं भांडं. जर सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर मातीपासून बनवलेल्या वस्तू जसे की भांडे किंवा दिवा खरेदी करणे खूप शुभ असते. मातीच्या वस्तू आणल्याने घरातील संपत्ती वाढते आणि कुटुंबात समृद्धी येते असेही मानले जाते. पिवळी मोहरी. अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळी मोहर पिवळी मोहरी खरेदी करणे हे सुद्धा एक सोनं आणि चांदी आणण्यासारखंच मानलं जातं. त्यांना घरी आणल्याने माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वादही मिळतो आणि घरात सुख समृद्धीही नांदते. पितळेचे भांडे. या शुभ दिनी तांबे किंवा पितळेचे भांडे खरेदी करणेही खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात संपत्तीत आणि अन्नही वाढते. तसेच या दिवशी कवड्या खरेदी करणे या लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.